नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक अशी खमंग अशी रेसिपी, लाल झालेल्या हिरव्या मिरच्या. तर ह्या फेकून न देता मी छान वाळवून घेतलेल्या आहेत आणि यापासून आपण एक छान मस्त रेसिपी बनवणार आहोत. तर लाल झाल्यानंतर मिरच्या अजिबात फेकून द्यायच्या नाहीत, ते छान वाळवून घ्यायच्या आहेत आणि त्यापासून एक खमंग अशी रेसिपी बनवल्या जाते. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथं मी भरपूर साऱ्या हिरव्या मिरच्या लाल झालेल्या घेतलेल्या आहेत आणि त्या छान वाळवून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर लसूण घेतलेला आहे, हे साधारण 3 ते 4 गाठी लसूण आहे. त्याचबरोबर मी ते शेंगदाणे घेतलेले आहेत आणि छान असे खरपूस भाजून घेतलेले आहेत. तर याची खमंग अशी आपण चटणी बनवणार आहोत, शेंगदाणे चटणी. तर ह्या मिरच्या फेकून न देता उपयोगात आपण आणू शकतो आणि खूप चवीला अप्रतिम लागणारी ही चटणी आहे. तर शेंगदाणे छान भाजलेले आहेत, तर थंड होईपर्यंत आपण लसूण मिक्सरला प्लस मोडमध्ये फिरून घेणार आहोत किंवा तुम्ही चॉपरनं सुद्धा हा लसूण बारीक करून घेऊ शकता किंवा खिसणीच्या साहाय्याने सुद्धा हा लसूण तुम्ही खिसून घेऊ शकता. फक्त आपल्याला हा लसूण ठेचून घ्यायचा नाही. तर इथं बघू शकता प्लस मोडमध्ये फिरवल्यानंतर हा लसूण अशा प्रकारे छान असा जाडसर वाटला जातो. तर अशा पद्धतीचा लसूण घ्यायचा आहे आपल्याला वाटून. तर लसूण मी एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी लाल मिरच्या घातलेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला भरपूर सारे शेंगदाणे घालायचे आहेत आणि प्लस मोडमध्ये हे सुद्धा जाडसर फिरून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता अशा पद्धतीचं हे जाडसर मिश्रण तयार होते. तर मी हे 2 बॅचमध्ये करून घेणार आहे. एवढे शेंगदाणे आणि मिरच्या बाकी आहेत, तर सर्व करून घेऊया. तर इथं बघू शकता अशा पद्धतीचं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता छानपैकी याला फ्राय करून घेणार आहोत आपण. तर इथे मी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये घातलेलं आहे 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हा लसूण हलकासा फ्राय करून घ्यायचा आहे. याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हा फ्राय करायचा आहे. त्यानंतर यावर आपल्याला चटणी घालायची आहे. तर लसणासोबतच आपल्याला 1 चमच जिरे घालायचे आहे आणि छान याला सुद्धा असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर लसूण आपला हलकासा फ्राय झालेला आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून गेलेला आहे. तर या स्टेजवर आपल्याला यामध्ये घालायची आहे आपण जी चटणी काढलेली होती ती.
तर या चटणीवर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडीशी हळदी पावडर. तर अगदी पाव चमच मी यामध्ये हळदी पावडर घातलेली आहे आणि छानपैकी असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर खमंग अशी ही चटणी आपण भाजून घेणार आहोत. तर इथं बघू शकता, खमंग अशी आपली चटणी भाजून झालेली आहे आणि मी 2 बॅचमध्ये ही चटणी फ्राय केलेली आहे. तर कढईतली चटणीसुद्धा आपण प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. तर रेडी झालेली आहे आपली खमंग अशी लाल हिरव्या मिरच्याची चटणी. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि असेच माझे छान छान व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.